पैठण तालुक्यातील शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी संदीपान भुमरे हे लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उभे असताना ते निवडून येऊन छत्रपती संभाजीनगरचे खासदार व्हावे आणि पैठण तालुक्याचे आमदार विलास भुमरे व्हावे असा नवस तुळजाभवानी मातेकडे केला होता. छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे आणि पैठणचे आमदार विलास भुमरे हे निवडून आल्याने आपला नवस पूर्ण करण्यासाठी चक्क निष्ठावान कार्यकर्ता तुकाराम गायकवाड याने पैठण तालुक्यातील पाचोड येथील खासदार संदीपान भुमरे यांच्या निवासस्थानावरून तुळजापूरकडे मार्गस्थ होऊन अखेर पायी प्रवास करत हा नवस पूर्ण केलाय. नेत्यांना आमदारकी, खासदारकी, मंत्रिपद मिळावं यासाठी कार्यकर्त्यांकडून विविध प्रकारचे नवस केले जातात, ते आपण नेहमी पाहतो. छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे आणि त्यांचे चिरंजीव पैठणचे आमदार विलास भुमरे हे लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत विजयी व्हावे यासाठी त्यांचा निष्ठावान कार्यकर्ता तुकाराम गायकवाड याने पाचोड ते तुळजापूरपर्यंत पायी चालून तुळजाभवानी मातेसमोर नतमस्तक होऊन दर्शन घेईल असा नवस पूर्ण करण्याचा संकल्प केला होता. या नवस पूर्ततेसाठी त्याने मंगळवारी सकाळी 9 वाजता पाचोडमध्ये खासदार संदीपान भुमरे यांची भेट घेत पाचोडहून तुळजापूरकडे पायी मार्गस्थ झाला होता. हे अंतर जवळपास 250 किलोमीटरचे आहे. ते पायी चालून गायकवाड हे पूर्ण करणार होता. त्याचा पायी प्रवास हा सुखकर व्हावा यासाठी खासदार संदीपान भुमरे यांनी त्याला शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देत त्याच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजू नाना भुमरे, पाचोडचे सरपंच शिवराज भुमरे, खरेदी विक्री संघाचे चेअरमन बापूराव पडुळे, रेणुका देवी शरद सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन नंदू पठाडे, उपसरपंच शिवाजी भालसिंगे, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन जिजा भुमरे, अनिल भुमरे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एक सामान्य कार्यकर्ता हा कुठल्याही पक्षाचा कणा असतो आणि असे हजारो कार्यकर्ते ज्यावेळी एकत्र येतात त्यावेळी पक्षाला भक्कमपणे उभं राहता येतं. पक्षबांधणीसाठी कार्यकर्ता ज्यावेळी मेहनत घेतो तेव्हाच पक्षाचं अस्तित्व निर्माण होतं. आपल्या पक्षासाठी स्वतःला झोकून देणाऱ्या कार्यकर्ता नेत्याच्या विजयासाठी काय करेल याचा काही नेम नाही. तुकाराम गायकवाड यांनी तब्बल 5 दिवसाचा पायी प्रवास करून आपला नवस तुळजाभवानी मातेच्या मंदिरात जाऊन देवीसमोर नतमस्तक होऊन पूर्ण केलाय. Siddharth Magar, MCN news, Pachod.